बाहेर काय भाव आहे?
त्यामुळे त्यावेळेस जेव्हा नोंदणी केली भाऊ, त्यावेळेस कमी होता ना बाहेर.
चला, व्हेरी गुड. बोला.
चाललं तर मार्केटमधून भाऊ चालले.
मागे हो.
या, शेतकरी घ्या पुढे. शेतकरी या हो इकडे.
सुनील भाऊ थोडंसं, सुनील भाऊ थोडंसं मागे.
गोपाल. बस ते. भाऊ, 2 मिनिटं.
Bite, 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 2 मिनिटं.
शेतकरी सहकारी संघाच्या शासकीय तूर खरेदी केंद्राचं उद्घाटन आजच महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते आपण केलेलं आहे. आतापर्यंत 125 शेतकऱ्यांनी शेतकी संघाच्या मुख्य कार्यालयात त्यांच्या तूरची नोंदणी केलेली होती. येणाऱ्या 8 तारखेची अंतिम मुदत या तूर खरेदी केंद्राची याच्यासाठी तूर मोजणीसाठीची आहे. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना, आपल्या या जामनेर तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना विनंती असणार आहे की त्यांनी ज्यांना ज्यांना शासकीय तूर खरेदी केंद्रात आपली तूर मोजायची असेल, विकायची असेल, त्यांनी त्याची नोंदणी ही शेतकरी सहकारी संघाच्या मुख्य कार्यालयात करायची आहे, जेणेकरून या शासकीय तूर खरेदी केंद्राचा लाभ शेतकऱ्यांना घेता येणार आहे.